हॅलो एव्हरीवन, आज आहे father's day, so सगळ्यांना हॅपी father's day. आणि त्यासाठी नक्षत्राचे बाबा आणि आम्ही आलो आहोत चिंचवडच्या एल्प्रो सिटी मॉल येथे. सगळ्यात अगोदर आम्ही फ्ली मार्केट एक्सप्लोर केलं.
काय करू मग ना.
बाबांना थोडीफार शॉपिंग करेपर्यंत नक्षत्राला भूक लागली होती आणि त्यामुळे तिने तिची चिप्स वगैरे खायला सुरुवात केली. आम्हाला सगळ्यात अगोदर जेवण करायचं होतं, पण इथे आल्यानंतर कळालं की आम्ही ज्या गोष्टीसाठी आलो आहोत तीच गोष्ट नाही आहे. तर बघूयात दुसरं काहीतरी चेक करू आम्ही.
आम्ही आलो होतो इथे घुमर थाली खाण्यासाठी, पण नेमकी ते परमनंटली क्लोज झालेलं आहे. एल्प्रो सिटी स्क्वेअर मार मॉलची घुमर थाली, आणि आम्ही नेमकी त्याचं स्टेटस चेक नाही केलं गुगलवरती. सो आता आमच्याकडे दुसरा काही ऑप्शन नाही आहे, त्यामुळे आम्ही आता इथे वेगवेगळ्या व्हरायटी ट्राय करणार आहोत. इथे थाली घेतली आहे डेली बेलीची, बघू आता ती कशी आहे. नक्षा, काय खायचं ग तुला? ए गोंडू.
येथे फूड कोर्टमध्ये नक्षत्राच्या बाबांनी एक मंचुरियन आणि नवीन एक महाराजा थाली म्हणून आहे, त्यामध्ये चुरचूर नान आहे, ती थाली आम्ही येथे घेतलेली आहे आणि यमी आहे थालीसुद्धा. त्यानंतर एक पनीर स्पेशल चाप घेतलेलं आहे. father's day आहे तर celebration करणार नाही असं होणार नाही, त्यामुळे मी डॉमिनोजमधून एक छोटासा चोको लावा केक घेतलेला आहे नक्षत्राच्या बाबांसाठी. आणि खरंच नक्षत्राच्या बाबांनी आणि नक्षत्राने हा चोको लावा केक एक खूप एन्जॉय केला आणि खरंच खूप डेलिशियस आहे हा केक. तर असं होतं आमचं छोटंसं father's day celebration. Thank you.